नमस्कार मित्रांनो, एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अर्थमंत्री nirmala sitharaman हे केंद्रीय अंतरिम बजेट सादर करणार आहेत. पण हे पूर्ण बजेट नाहीये, तर निवडणुकीपूर्वीचा हंगामी आर्थिक आराखडा आहे. यामध्ये सरकार कोणते मोठे निर्णय घेणार, कर सवलती मिळणार का, शेतकऱ्यांना किती मदत होणार आणि सामान्य जनतेसाठी कोणत्या योजना जाहीर होणार यावर सर्वांचं लक्ष आहे. चला तर मग वेळ न घालवता या बजेटचा सविस्तर आणि सखोल आढावा घेऊयात. सर्वात पहिले आपण जाणून घेऊया या बजेटमध्ये काय असणार. तर हे पूर्ण बजेट नसून फक्त निवडणुकीपर्यंतचा हंगामी खर्चाचा आराखडा आहे. नवीन सरकार आता जुलै दोन हजार पंचवीस मध्ये पूर्ण बजेट सादर करणार आहे. तर यात महत्त्वाचे मुद्दे काय असणार आहे, तर कर सवलती, रोजगार, एम एस एम ई, शेती आणि लोकहितकारीसाठी योजना. सरकार कोणते निर्णय घेणार व सामान्य माणसांना सरकारकडून कोणत्या घोषणा अपेक्षित आहेत हे आपण व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. बजेट म्हटलं की पहिली गोष्ट येते कर सवलती. सर्वसामान्य नोकरदार आणि व्यावसायिकांना बजेटमध्ये दिलासा मिळावा अशी अपेक्षा असते. आता यात सर्वात पहिला मुद्दा आहे तो नवीन कर प्रणाली. पाहूयात मुद्दे काय आहेत. सर्वात पहिला मुद्दा आहे तो नवीन कर प्रणाली. दोन हजार वीस मध्ये सुरू झालेल्या नवीन कर प्रणालीत सध्या सात लाखांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त आहे. ही मर्यादा आठ ते दहा लाखांपर्यंत वाढू शकते असा अंदाज लावला जातोय. ज्यांना टॅक्स भरण्याचं टेन्शन आहे त्यांच्यासाठी ही मोठी दिलासादायक घोषणा ठरू शकते. यात दुसरा मुद्दा आहे जुनी कर प्रणाली. सेक्शन ऐंशी सी अंतर्गत कर सवलतीची मर्यादा ही दीड लाखांवरून दोन लाख करण्याची शक्यता आहे. यात E P F, P P F, L I C, गृहकर्ज व्याज यासारख्या गुंतवणुकीवर कर सवलत मिळणार अशी अपेक्षा आहे. यात तिसरा मुद्दा आहे स्टँडर्ड डिडक्शन. सध्या स्टँडर्ड डिडक्शन हे पन्नास हजार पर्यंत आहे, पण हे पंच्याहत्तर हजार ते एक लाखांपर्यंत वाढण्याची शक्यता आहे असा अंदाज लावला जातोय. व तसंच यात चौथा मुद्दा आहे जी एस टी सवलतची. लघु उद्योग आणि छोटे व्यापारी यांच्यासाठी जी एस टी मध्ये सुलभता आणण्याचा सरकारचा विचार असेल अशी अपेक्षा ठेवली जाते. यात ई कॉमर्स, रेस्टॉरंट्स आणि सर्व्हिस सेक्टरसाठी जी एस टी दर कमी होण्याची शक्यता आहे. आता दुसरा मुद्दा आहे शेतकरी आणि ग्रामीण भारतासाठी योजना. शेती हा भारताचा कणा आहे आणि निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सरकार शेतकऱ्यांसाठी काही मोठ्या घोषणा करू शकतं अशी अपेक्षा ठेवली जाते. यात सर्वात पहिला मुद्दा म्हणजे पी एम किसान योजनेचा हप्ता वाढण्याची शक्यता आहे. सध्या शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये मिळतात, पण हा हप्ता आठ ते दहा हजार पर्यंत जाऊ शकतो असं म्हटलं जाते. यात दुसरा मुद्दा आहे पीक विमा आणि कर्जमाफी. नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी अधिक मदत दिली जाण्याची शक्यता आहे. पीक विमा योजनेत सुधारणा करून जास्त कव्हर मिळण्याची शक्यता लावली जाते. यात तिसरा मुद्दा असा पण आहे की M S P, minimum support price, म्हणजे गहू, तांदूळ, डाळी यांसाठी हमीभाव वाढण्याची शक्यता दर्शवली जाते.
चौथा मुद्दा आहे ग्रामीण भागातील पायाभूत सुविधा. गावामध्ये नवीन रस्ते, वीज पुरवठा आणि सिंचन प्रकल्पांना भरघोस निधी दिला जाण्याची शक्यता दर्शवली जाते. आता हा तिसरा मुद्दा आहे तो नोकरदार आणि मध्यमवर्गीयांसाठी आहे. यात पहिलं म्हणजे गृहनिर्माण आणि गृहकर्ज सवलतींमध्ये. यात पी एम ए वाय म्हणजे प्रधानमंत्री आवास योजनामध्ये नवीन टप्प्याची घोषणा करण्याची शक्यता आहे. सध्या गृहकर्जावरील व्याज सवलत ही दोन लाख आहे, पण ही वाढवून तीन लाखापर्यंत जाण्याची शक्यता दर्शवली जाते. यात दुसरा मुद्दा म्हणजे नवीन रोजगार निर्मिती. स्टार्टअप्स आणि एम एस एम ई क्षेत्राला भरीव प्रोत्साहन मिळण्याची शक्यता आहे. I T, A I आणि मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रात नवीन संधी निर्माण करण्यासाठी विशेष योजना येतील असं म्हटलं जाते. यात तिसरी म्हणजे सरकारी नोकर भरती. सरकारी नोकऱ्यांसाठी नवीन भरती प्रक्रियेस गती मिळू शकते. आता चौथा मुद्दा आहे उद्योग आणि गुंतवणुकीसाठी विशेष घोषणा. यात पहिला मुद्दा आहे एम एस एम ई आणि स्टार्टअपसाठी प्रोत्साहन देणार. कमी व्याजदरात कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी नवीन योजना येण्याची शक्यता आहे. नवीन उद्योगांना तीन वर्षांपर्यंत टॅक्स सवलत मिळण्याची शक्यता दर्शवली जाते. यात दुसरा मुद्दा म्हणजे F D I, foreign direct इन्व्हेस्टमेंटमध्ये सुधारणा होतील. काही क्षेत्रांमध्ये अधिक विदेशी गुंतवणुकीला प्रोत्साहन दिलं जाऊ शकतं. यात तिसरा मुद्दा म्हणजे ग्रीन एनर्जी आणि इलेक्ट्रिक वाहन क्षेत्रासाठी मोठी गुंतवणूक. सौर ऊर्जा आणि ई व्ही सेक्टरसाठी अतिरिक्त निधी मिळू शकतो असं म्हटलं जाते. आता पाचवा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सरकार निवडणुका डोळ्यासमोर ठेवून लोकहितकारी निर्णय घेईल का हे पाहणं महत्त्वाचे. यात पहिलं म्हणजे पी एम उज्ज्वला योजनेसाठी गॅस सबसिडी वाढण्याची शक्यता आहे. दुसरा मुद्दा अन्न सुरक्षा योजनांसाठी अतिरिक्त निधी, मोफत रेशन योजनांचा विस्तार होऊ शकतो असं म्हटलं जाते. तर तिसरा मुद्दा गरीब आणि मध्यमवर्गीयांसाठी आरोग्य कव्हर वाढण्याची शक्यता आहे. तर चौथा मुद्दा युवकांसाठी नवीन स्कॉलरशिप आणि कौशल्य विकास योजना सरकार आणणार का याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिले. तर मित्रांनो, केंद्रीय अंतरिम बजेट दोन हजार पंचवीस मध्ये कर सवलती, शेतकरी मदत, नोकर भरती आणि पायाभूत सुविधांसाठी अधिक निधी देण्याची शक्यता आहे. मात्र हे फक्त निवडणुकीपर्यंतच बजेट असल्याने मोठे निर्णय हे पूर्ण बजेटमध्ये अपेक्षित आहे. तुमच्या मते हे बजेट कसं आहे, तुमची अपेक्षा काय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.